सभापती महोदय, माननीय सुनील शिंदे यांचा जो मूळ प्रश्न आहे तो रेडी रेकनर दर शासनाने वाढवू नये असा आहे, या प्रश्नाचा गाभा असा आहे. परंतु त्यापूर्वी दरवाढ सतरा अठरा झाली होती, त्यानंतर वीस एकवीसला झाली, त्यानंतर बावीस तेवीसला झाली. आता तेवीस चोवीस, चोवीस पंचवीसला कुठली दरवाढ झाली नाही. आणि आता संपूर्ण राज्याचं सर्वेक्षण सुरू आहे. आपण सरसकट कधीच दरवाढ करत नाही. मागच्या दोन तीन वर्षामध्ये त्या भागात कधी दर कमी होतात, कधी वाढतात. काही भागात कधी कारण नसताना काही जास्त दर वाढवले आहेत. याचं सर्वेक्षण होत असतं, जिल्हाधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली समिती असतं, ती प्रत्येक वर्षी समिती लोकप्रतिनिधीची बैठक घेऊन त्या भागातल्या प्रशासकीय सर्व व्यवस्थेची बैठक घेऊन ही दरवाढ कुठे करायची, कुठं कमी करायची, याच्या रेडी रेकनर रेट येत असतो आणि एक एप्रिलला तो जाहीर होत असतो.
नाही.
एक एप्रिल दोन हजार आता पंचवीसला जाहीर होईल. तर मधल्या दोन वर्ष काही ते रेडी रेकनर वाढले नाही. पण या ठिकाणी पूर्ण राज्याचा एकंदरीत आता सर्वेक्षण सुरू आहे, ते पूर्ण झालं आहे. आणि ज्यामध्ये जिथे काही कारण नसताना खूप वाढवून ठेवले आहे तिथे कमी होतात, आणि काही कारण नसताना ज्या ठिकाणी काही तिथे थांबलेले आहेत, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आता खरेदी झालेल्या आहे, मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी जास्त रेटनी खरेदी झालेल्या आहेत, त्या रेटवर आपण ती दरवाढ करतो. अजूनही कुठली दरवाढ आत्ता झालेली नाही आहे, पण एक एप्रिलला याचा काय किती दरवाढ होईल याचा आज मला नेमका अंदाज सांगता येत नाही. पण अशी दहा टक्के वाढ होणार आहे, पंधरा टक्के वाढ वाढ होणार आहे असा वगैरे कुठेही संभ्रम नाही आहे. जे योग्य पद्धतीने जिथे वाढवले पाहिजे तिथे वाढवले जातील, जिथे कमी करायची गरज आहे, कारण जिथे काही कारण नसताना वाढवून ठेवले आहे तिथे या दोन्ही बाबी सुरू आहे सरकारकडे. या दोन्ही बाबीचा विचार निश्चितपणे आपल्या भावना शासनाने विचारात घे शासन विचारात घेईल.
सचिन अहिर
त्या अनुषंगाने विशेष करून शहरामध्ये कसं लोकप्रतिनिधींच्या बैठकीला
नंतर देतो ना, शेवटी देतो ना आपल्याला. बर, ओके, न्याय करा.
त्या लोकप्रतिनिधींच्या बैठकीला आम्हाला बोलावलं जाते. आम्ही आमच्या सूचना त्या ठिकाणी ठेवतो. एक उदाहरण म्हणून सांगतो आपल्याला साहेब, की एखाद्या ठिकाणी आता मुंबईच्या समजा दक्षिण मध्य मुंबई किंवा मध्य मुंबई सारख्या शहरामध्ये मिलच्या जागांवरती एखादी घर बांधणी होते किंवा एखाद्या दुसऱ्या व्यावसायिक जागेवरती घर बांधणी होते, त्याच्या बाजूला एखादा जुनी एखादी इमारत आहे म्हाडाची एनओसी घेऊन त्यांची घर बांधणी होते, त्याच्या बाजूला एखाद्या एस आर एची होते. पण रेडी रेकनर दर ठरव ठरवताना मिलच्या लँडला जो दर असेल तोच काउंट केला जातो. मग त्याचा फटका तो एस आर ए मधल्याला असेल किंवा थर्टी थ्री जुन्या इमारतीला होतो. आणि ही तफावत आम्ही वारंवार दाखवतोय, परंतु त्या ठिकाणी आमच्या त्या सूचनेची दखल घेतली जात नाही. म्हणून आज लक्षवेधीच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी आपल्या समोर आणतोय. आपण याची दखल घ्याल का?
सुनील शिंदे साहेबांना त्या बैठकीला बोललो होतं. त्यांचा तक्रार अर्ज सभा त्या ठिकाणी नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसला आपले जे निवेदन आहे, आपल्या ज्या मागण्या आहेत या विचारात घेऊन बैठकी झाली आहे आमच्या अधिकाऱ्यांची. त्या बैठकीत तुम्ही मांडलेला एस आरला काय केलं पाहिजे, मोठ्या इमारतीला काय केलं पाहिजे असा जो प्रस्ताव आपला आहे त्या प्रस्तावावर निश्चितपणे त्याचं सर्वेक्षण झालं आहे. याचा या आपल्या पत्राची किंवा आपल्या तक्रारीची योग्य दखल शासनाने घेतलेली आहे. निश्चितपणे यावर योग्य विचार होईल.